तांत्रिक गुणाधिक्यावरती ओमकार पाटील कोल्हापूर विजयी.
श्रीनाथ तिकोळे,
हा
श्रीनाथ तिकोळे सातारा तांबड्या पट्टीमध्ये, ऋषिकेश भोसले धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहा पैलवान.
सुजय तनपुरे.
सुंदर एकेरी पट. रोहिदासजी आमले राष्ट्रीय पंच सरपंच म्हणून काम करत. बॅक थ्रो बैठ्या स्थितीमध्ये परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
थांबा थांबा, कुस्ती चेक करा परत. लक्ष्मण चव्हाण आहे ना? ए लक्ष्मण चव्हाण का? लक्ष्मण का? हा, आणि अनिल कचरे ना? हा, संकेत ठाकूर लालपट्टी, पृथ्वीराज बोडके कोल्हापूर निळीपट्टी तयार राहा. शुभम थोरात लालपट्टी, चैतन्य साबळे पुणे निळीपट्टी तयार राहा.
परत 2 गुणाची नोंद केलेली आहे. परत भारंदाज. 12-4-12 स्कोर आहे. रेड 4 ब्ल्यू 12. श्रीनाथ तिकोळे सातारा तयार आहे. ऋषिकेश भोसले धाराशिव
सावकाश.
निळीपट्टी. 86 किलो दुपारी ठीक 4 वाजता कुस्ती स्पर्धेला आखाडा नंबर 2 वरती प्रारंभ होणार आहे. याची नोंद घ्या पैलवान. 86 किलोचे स्पर्धक पैलवान वेळेत हजर राहा, खास करून 4 वाजता. पट काढलेला होता परंतु गुणामध्ये रूपांतर नाही आणि 2 गुणाची नोंद आणि हा हिशेब ठेवला आणि टेक्निकल सुपॅरिटीवरती निळीपट्टी धारण केलेला या ठिकाणी संदेश शिपकुले सातारा हे पैलवान विजयी.